नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेश सोळुंके पूर्वी ॲग्री इंडस्ट्रीकडून आलेलो आहोत. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका येथील गाव शेवता येथील प्रगतशील शेतकरी देवदास भाऊ बेडके यांच्या शेतात आलेलो आहे. तर देवदास भाऊंनी एक 1.5 ते 2 महिन्यापूर्वी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीची न्यूट्रिगो ही एक 5 लिटरची कॅन सोडली होती. तर त्यांना त्याचे उत्तम रिझल्ट आले होते. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ की त्यांना ह्या कॅनचे कसे रिझल्ट आले होते. भाऊ, सगळ्यात पहिले मला तुमचं गाव, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चांगलं. देवीदास नामदेव बेडके, शेवता.
हां.
91 914692 2818.
हां. बरं, तर तुम्ही आमची ही जी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीची न्यूट्रिगोची ही एक 5 लिटरची जी कॅन तुम्ही सोडली होती, तर हिचे रिझल्ट तुम्हाला ह्या अद्रक पिकात कसे वाटले?
हां. हां. एकदम खूप आनंदी वाटले. फुटवे, जमीन अशी नरम भुसभुशीत, क्वालिटी एकदम चांगली आली होती.
हां. अच्छा, क्वालिटी चांगली. हां, म्हणजे सुरुवातीला प्लॉट थोडा तुमचं म्हणलं हलका होता, पण याच्यात तुम्हाला फुटवे चांगले जमले, क्वालिटी चांगली वाटली आणि विशेष म्हणजे फुटव्यांची संख्या खूप आली आणि बेट पण चांगले झालं.
हां. हा, हलका होता. हा, फुटवे आले, क्वालिटी बी आली. हा. खूप आली म्हणजे. हा, बेट बी चांगलं.
हां, आणि विशेष म्हणजे फुटवे खूप छान आहे आणि जमीन पण नरम झाली होती तुमची.
हा. जमीन बी नरम झाली.
हां, तर तुम्हाला ह्या प्रोडक्टचे रिझल्ट हे आले का भाऊ? तुम्ही समाधानी आहे का?
आले, आले, आले. हो. आले.
बरं, आणि याच्यानंतर ह्या खताचं तुम्ही सांगितलं की साहेब हे दिल्यानंतर आम्ही जे जे खत दिलं ते ते अजून चांगलं ॲक्टिवेट होत गेलं, तर ते तुम्हाला कसं वाटतं?
हा. बर. चांगलं आहे ते खत. हो, क्वालिटी, हो, चांगली होती.
क्वालिटी वगैरे सगळी चांगली होती? तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
हो. हो.
धन्यवाद. एवढंच घ्या.